बारा ऑगस्टची दुपार. शेवगाव तालुक्यातल्या मुंगी गावचे राजाराम भोसले. मुंगी गावातून गोदावरी नदी वाहते. राजाराम भोसले यांचं शेत या नदीच्या काठावरच. राजाराम भोसले शेतातली कामं आवरत होते. नदीच्या काठावरती गेल्यावर त्यांना पाण्यात काहीतरी तरंगताना दिसलं. समोर जाऊन राजाराम भोसले पाहतात तोच त्यांना पाण्यावर तरंगणारी बॉडी दिसते. राजाराम भोसले तातडीने पोलिसांना बोलावून घेतात. पोलीस येतात आणि नियमाप्रमाणे आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद करतात. पण पोलिसांची नजर जाते ती कुजलेल्या बॉडीवर दिसणाऱ्या एका शार्प कटकडे. वास्तविक बॉडी पाहून किमान चार आठ दिवस बॉडी पाण्यात कुजत असेल असा अंदाज पोलिसांना आलाच होता. पण यातूनही मानेवरचा तो शार्प कट पोलिसांना व्यवस्थित दिसला. त्यावरूनच हा घातपात असू शकतो या अंदाजावरती पोलीस आले. डेड बॉडीची पाहणी केल्यानंतर हातावरती एक टॅटू दिसला. हातावरचा टॅटू एवढीच काय ती ओळख, पण या टॅटूवरूनच पोलिसांनी मारेकरी शोधला. तपासाअंती मारेकरी निघाली ती या तरुणाची प्रेयसी आणि तिचा मामे भाऊ, आणि मृतदेह निघाला संभाजीनगरच्या छावा संघटनेचा शहराध्यक्ष असणाऱ्या सचिन औताडेचा. पण हा खून नेमका का झाला, पोलीस खुनांपर्यंत कसे पोहोचले, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभीडू. बारा ऑगस्टला सचिनचा मृतदेह पोलिसांना मुंगी गावातल्या गोदावरी नदीच्या पात्रामध्ये आढळला. मृतदेहाच्या मानेवरती असलेल्या डीप कटमुळे ही हत्या आहे, घातपात आहे या निष्कर्षापर्यंत पोलीस पोहोचले होते. दुसरीकडे मृतदेह कुजलेला होता, त्यामुळे अजून काही पुरावा मिळवणं अशक्य होतं. पण मृतदेहाच्या डाव्या हातावर मराठीमध्ये सचिन नावाचा टॅटू होता, मानेवर भक्ती नावाचा टॅटू होता. आता या दोन नावांच्या बाजूने तपास केंद्रित करायचा होता. शेवगाव पोलिसांनी अहिल्यानगरच्या लोकल क्राईम ब्रँचला या घटनेची माहिती दिली. गुन्हे शाखेचे अधिकारी किरण कबाडी यांनी लागलीच सचिन नावाचं कोणी बेपत्ता आहे का याची माहिती जिल्ह्यातून इतर पोलीस स्टेशनमधून मिळवण्यास सुरुवात केली. दुसरीकडे गोदावरी काठच्या कोणत्या गावातून कोणता तरुण बेपत्ता आहे का असाही शोध घेण्यात आला. दोनच दिवसात पोलिसांना संभाजीनगरच्या हर्सुल पोलीस स्टेशनमध्ये Sachin Autade नावाचा एक व्यक्ती मिसिंग असल्याची तक्रार असल्याची माहिती मिळाली. एकतीस जुलैपासून सचिन बेपत्ता असल्याची तक्रार सचिनचा भाऊ राहुलने केली होती. एकतीस जुलैला सचिन घरातून कुणालाही न सांगता बाहेर पडला होता. सचिन अशा प्रकारे एक दोन दिवस बाहेर जायचा, त्यामुळे मलाही काही वाटलं नाही. पण दोन चार दिवस त्याचा फोनही लागला नाही, म्हणून मिसिंगची तक्रार दिल्याचं त्याच्या भावानं सांगितलं. चार ऑगस्टला राहुलने सचिन मिसिंग असल्याची तक्रार दिली होती. राहुलला बॉडीची ओळख पटवण्यासाठी बोलवण्यात आलं आणि हा आपला भाऊ सचिनच असल्याचं राहुलने सांगितलं. सचिन हा छावा संघटनेचा शहराध्यक्ष, साहजिकच तपासात राजकीय अँगल येऊ शकतो याचा विचार करून पोलिसांच्या पुढच्या तपासाची दिशा ठरली. अहिल्यानगर लोकल क्राईमचे पोलीस निरीक्षक किरण कबाडी यांनी या तपासाचं नेतृत्व घेतलं होतं. सचिन औताडेची हत्या का झाली यासाठी विशेष टीम तयार करण्यात आली होती. सचिनचा स्थानिक राजकारणावरती वावर होता. राजकीय वैर कुणाशी होतं, यापूर्वी कुणाशी भांडण झालं होतं का या दिशेतून तपास सुरू होता. सचिनच्या मित्रांकडे चौकशी करण्यात येऊ लागली आणि यातूनच एक लीड मिळाली. सचिनच्या एका मित्राने एकतीस जुलैला सचिनला भारतीसोबत जाताना पाहिलं होतं. सचिन आणि भारती जालन्यातल्या एका लग्नासाठी जाणार होते, पण पुढे ते कुठे गेले, जालन्यात गेले की नाही याबाबत काहीही माहिती नव्हती. आता ही भारती कोण ही तपासाची नवी दिशा होती. चौकशीमध्ये भारतीसोबत सचिनचे विवाहबाह्य संबंध असल्याचं समजलं. सचिनचं लग्न झालं होतं. भारती देखील छावा संघटनेची महिला पदाधिकारी, तिचंही लग्न झालं होतं, पण तिने फारकत घेतली होती. सचिनचा संसार मात्र सुरू होता. संघटनेमध्ये काम करतानाच त्यांचं सूत जुळल्याचं तपासामध्ये समोर आलं, पण भारती फरार होती. तिचा फोन स्विच ऑफ होता. आता भारतीला शोधणं हा प्रमुख टास्क पोलिसांसमोर होता. एकतीस जुलैपासून भारती आपल्या फ्लॅटवर आलीच नसल्याचं सांगण्यात आलं. ही तारीख तीच होती जेव्हापासून सचिन गायब होता. सचिनला शेवटचं देखील याच दिवशी मित्रांनी पाहिलं होतं. पोलिसांनी लागोलाग एकतीस जुलै रोजीचे भारती राहत असलेल्या फ्लॅटच्या परिसरातले सीसीटीव्ही चेक करण्यास सुरुवात केली. तेव्हा सचिन भारतीसोबत फ्लॅटवर जात असल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसून आलं. त्यानंतर रात्रीच्या सुमारास अजून दोन तरुण फ्लॅटमध्ये जाताना दिसून आले, पण ते काही वेळात निघून गेले. त्यानंतर रात्रीच्या दीडच्या सुमारास भारतीसह अजून दोन व्यक्ती प्लास्टिकच्या बॅगमधून काहीतरी घेऊन जाताना दिसले. अर्थात एखादा माणूस मावू शकतो अशा प्लास्टिकच्या बॅगेतून रात्रीच्या दीडच्या सुमारास काहीतरी घेऊन हे तिघे बाहेर पडले. गुन्ह्याचं ठिकाण भारतीचा फ्लॅटच आहे. भारतीसह अजून दोन गुन्हेगार आहेत आणि इथेच सचिनला मारण्यात आलं त्या पुराव्यापर्यंत पोलीस पोहोचले होते. पण भारती गायब होती. त्यामुळे जोपर्यंत भारती सापडत नाही तोपर्यंत अन्य दोन व्यक्ती कोण, ते कुठे गेले हे तपासणं गरजेचं होतं. इतक्यात पोलिसांना हवी होती ती लीड मिळाली. भारतीचा फोन स्विच ऑन झाला. बुलढाणा जिल्ह्यातल्या साखरखेडा गावात पोलिसांना तिचं लोकेशन मिळालं. लागलीच एक टीम साखरखेडाला रवाना झाली. भारती एका नातेवाईकांजवळ लपून बसली होती. भारतीसोबतच असणाऱ्या एका तरुणाला देखील पोलिसांनी इथूनच ताब्यात घेतलं. पुरावे समोर होते, खुनी देखील समोर होते. आता राहिला होता फक्त खुनाचा उद्देश. भारतीसोबत जो तरुण होता त्याचं नाव दुर्गेश. दुर्गेश हा भारतीचा मामे भाऊ. नेमकं झालं काय तर भारती नवऱ्यापासून विभक्त झाली होती. ती छावा संघटनेमध्ये काम करायची, महिला आघाडीची पदाधिकारी होती. पण काही दिवसांपूर्वीच तिची संघटनेमधून हकालपट्टी करण्यात आली होती. तर छावा संघटनेत काम करत असताना तिची ओळख सचिन सोबत झाली होती. सचिनचंही लग्न झालं होतं, त्याला दोन मुलं होती. तरीही सचिन आणि भारतीचं सूत जुळलं.
जवळपास चार वर्षांपासून या दोघांचं अफेअर चालू होतं. भारतीला सचिन सोबत लग्न करायचं होतं, पण सचिनचा संसार चालू होता, त्यामुळे सचिन लग्नाला नकार देत होता. पण सचिन लग्नाला नकार देत असला तरी संबंध संपवत नव्हता. तो भारतीसोबत संबंध ठेवण्यासाठी आग्रह ठेवायचा, तिच्यावरती संशय घ्यायचा, दारू पिऊन मारहाण करायचा. सचिनचे विवाहबाह्य संबंध होते, पण तो भारतीच्या चारित्र्यावरती संशय घ्यायचा. एकतीस जुलैच्या रात्री भारतीने सचिनला कॅनॉट परिसरातल्या आपल्या फ्लॅटवरती बोलावून घेतलं. पण त्या दिवशी भारतीच्या डोक्यात सचिनचा कायमचा काटा काढायचं हे फिक्स होतं. इथं तिनं आपला मामे भाऊ दुर्गेशला देखील बोलावून घेतलं होतं. तिघांनी मिळून दारू आणली. दारूची पार्टी सुरू झाली. दारूच्या नशेत असतानाच भारती आणि सचिनची पुन्हा भांडणं सुरू झाली. इथे मात्र भारतीच्या सोबत आता दुर्गेश होता. दुर्गेश सोबत अजून एक जण म्हणून भारतीने अफरोज या अजून एका मित्राला रूमवर बोलावलं होतं. दुर्गेश, अफरोज आणि भारतीने मिळून सचिनला मारहाण करण्यास सुरुवात केली. ही मारहाण थेट गळ्यावरती चाकूने वार करण्यापर्यंत गेली आणि सचिनचा खून करूनच हे तिघे शांत झाले. सचिनची हत्या केल्यानंतर मध्यरात्री दीडच्या सुमारास या तिघांनी मोठ्या बॅगमध्ये सचिनचा मृतदेह भरला. ही बॅग घेऊन तिघेही पैठणजवळ पोहोचले. धरणाच्या ठिकाणी बॉडी टाकल्याने बॉडी सापडणार नाही असा त्यांचा अंदाज होता. सचिन सोबत सचिनला मारण्यासाठी वापरलेला चाकू व इतर सामानही या तिघांनी नदीमध्ये फेकून दिलं. त्यानंतर या तिघांनी साखरखेडा गाव गाठलं. इथे भारती आणि सचिनला सोडून अफराज फरार झाला. पंधरा दिवस होऊनही सचिनच्या मृत्यूची बातमी आली नाही. त्या विचारातून सचिनची बॉडी सापडली नाही, आपलं काम फत्ते झालं त्या विचारातून भारतीने आपला फोन चालू केला. पण इकडे पोलीस तपास सुरू झाला होता. एका टॅटूवरून पोलिसांचा तपास सचिन नावापर्यंत पोहोचला व तिथून खुन्यापर्यंत.